सगळ्या परिवारासह आज मतदानाला इथं आलेलो आहे. खरं तर सगळ्या जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आपली हिंदुस्थान भारत, आणि एक या लोकशाहीमध्ये मतदान करणं हे सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि कर्तव्य करत असताना निश्चित परिवर्तनाच्या दिशेनं देश जातोय अशा प्रकारचं चित्र आहे. आणि या परिवर्तनाचा साक्षीदार नव्हे तर एक सहभागी म्हणून सुद्धा राहण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करावा. आम्ही सुद्धा आमच्या सगळ्या कुटुंबाने तसाच प्रयत्न निश्चित करतोय. परंतु सगळ्यात महत्त्वाचं, ठीक आहे, कोणाला मतदान कोणाला करायचं असा विषय असू शकतो, परंतु मतदान शंभर टक्के केलं पाहिजे ही भूमिका सगळ्यांनी ठेवणं गरजेचं आहे. आणि हा लोकशाहीमधला सगळ्यात महत्त्वाचा मतदानाचा अधिकार आमच्या सारखं आमच्या संभाजीनगरात बजावलेला आहे.
ए मान थांब ना थोडा.
जिल्ह्यात काही ठिकाणी मतदान यंत्रामध्ये बिघाड पण झालेली आहे, वैजापूर कन्नडमध्ये आणि गंगापूरमध्ये असं.
आलं मला सकाळी सकाळीच हडको टी व्ही सेंटरवरून सकाळीच फोन आला होता. एक फोन मला गंगापूर तालुक्यातल्या तुरगाव सर्कलमधून आला, एक वीरगाव सर्कलमधून आला वैजापूर तालुक्यातल्या, एक सोयगावमधून आला. असे चार पाच फोन मला आले, पण नंतर ते सुरळीत झालेले.
बरं, काही ठिकाणी भीती व्यक्त पण केली होती की अनुचित प्रकार होऊ शकतात किंवा मतदान केंद्रावर शिवसैनिक तुमच्या कार्यकर्त्यांकडे.
मला असं वाटतं जो जिंकणारा आहे तो अनुचित प्रकार कधीच करत नसतो, जो हारणारा तो अनुचित प्रकार करत असतो. शिवसेनेकडून आमच्याकडून कोणता अनुचित प्रकार होणार नाही, पण कोणी केला तर तो रोखण्याचं तर काम आम्हाला करावं लागेल.
दादा, राज्यात मतदानाचा टक्केवारी फार कमी झाली मागच्या टप्प्यामध्ये. आता आपल्याकडे वातावरण थोडं बरं आहे. काय वाटतं, पासष्ट टक्केच्या वर जाईल?
मला असं वाटतं संभाजीनगरात मागच्यापेक्षा जास्त मतदान होईल, कारण एक मोठी कार्यकर्त्याची रचना आमची बूथ स्तरापर्यंत सातत्यानं काम करत असते. या बूथचा मतदाराचा एक अभ्यास सातत्यानं ज्याला असतो तो मतदान चांगल्या पद्धतीने करून घेऊ शकतो. त्यामुळे संभाजीनगरात मतदानाची टक्केवारी मागच्या वेळेसपेक्षा मला महाराष्ट्राचं जी काही टक्केवारी असेल ती असेल, परंतु संभाजीनगरात निश्चित मागच्यापेक्षा जास्त टक्केवारी असेल.